बाहेर धुळपडी बाहेर पावसामुळं चंद्र बी बघायला. आपलं का भाजी आता?
काय?
भाजी.
भाजी शेवग्या शेंगा.
का हो, शेवग्या शेंगा आहे का?
मग.
लय मारतो बा.
मस्त आता भाजी करते.
मस्त भाजी पोळ्या केल्या तिथं, चपात्या.
पोळ्या करून करा मग पोळ्या.
कमी होते.
वजन कमी करायचं वजन.
वजन कमी करायसाठी म्हणायचं, शरीर बारीक होतं काय, वजन कमी करायचंच म्हणायचं. चला,
भाजी सांडणे म्हणून.
भाजी पन्नी लावली टाकून.
हम्म. नळी लावून ठेवली, पाणी ना आता लगेच तुम्ही इथं जात नाही शकट्यापर्यंत पाणी. तिथं नळीला टाकून ठेवलेली आहे. तर बघा पाठीमाग बघा तुम्ही किचनची किती हाल झालेली आहे. सकाळी सकाळी ना डब्याची गर्दी म्हणून असंच होऊन जातं. तर चला मग आता मी इतके पोळ्या राहिलेल्या ते करून घेते. तर कोथिंबीर लागलेली आहे. तर चला मग आता मी पटकन स्वयंपाक करते आणि बाकीचं आवरून घेते. तर हे बघा इथे ना हर्षोपण आणलेले जीवन ड्रॉप. आता मी ना पाच पाच थेंब पाणी टाकते म्हणून म्हटलं पोट खराब होतंय ना, तर असे पाच थेंब टाकले ना झाकण ठेवते. शो दादू झोपेले. दादू, ए दादू, दादू, हर्षू उठा पटा पटा उठा. शाळेत नाही जायचं का? कसं आहे ना, पाण्याची एवढी भयंकर परिस्थिती बेकार होती. तर जसं माझं लग्न झालं तसं आम्हाला घरोघरी नळ नव्हते. तर याच वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आमच्या इथे ना घरोघरी नळ आलं तर खरंच खूप छान वाटतं. घरी तर नळात पाणी भरायचं, नाही तर सरकारी नळावर जे असतात ना तर नऊ नऊ दहा दहा एका एका नळावर नंबर असायचे आणि मग जास्त वेळ लागायचा. कारण की ना हे पाणी जर आलं ना तर एक दीड तास कसं सहज जात होता. पण आता फक्त पंधरा मिनटात दोन ड्राम आणि सहा सात हंडे असे पाणी प्यापुरतं फिक्स होऊन जातं. तर खरंच खूप छान वाटतं. ड्रामात लावून देते, अशी नळी टाकून देत राहते मी. हे बघा.
तसं किचन स्वच्छ करून घेतले मी आणि ते चपात्याचं टोपलं आणि त्यानंतर भाजी. तर मस्त असं किचन एकदम क्लीन करून घेतलेले आहे.
पाणी गेलं.
काढून घेणार.
मग झालं मी
तर मस्त असा चकाकी झालं आहे. आणि मी हा मसाल्याचा डबा आहे ना मी इथंच ठेवते, कारण की ना एखाद्या वेळेस दुसरीकडं आपण घाई गडबडीत असतो तर मसाले एकत्र होऊ नये म्हणून. तर हे बघा, म्हणून मी ते इथंच ठेवते. आणि मिक्सर आहे ना मला इथून जवळ सोपं आहे ते लाईनीमध्ये टाकायला. आणि ते ना माळव्याची जाळी. तर बघा असे पण किती लिंब आणलेत पाणी प्यायला रोज पाण्यात टाकून. आणि इथं हंडा भरून पाहिजेच म्हणतात किचनवर, म्हणून मी असं हंडा भरून ठेवते. तर हे पहा लिंबाची डाग आहे बरं काही आहे. मी गंज काढायचा प्रयत्न करते पण ते काही निघत नाही, कारण की ना आम्ही लिंबू पाणी पितोय ना गरम, तर त्याच्यामुळं इथंच कट केलं ना तर तो जो लिंबाचा रस राहतो ना ते इथं गळतून मग असे डाग होऊन जाते. तर हे बघा, चला मग आता घेते आवरून पटपट. आणि हे तर भिंत तर तुम्हाला माहीतच आहे कसं झालेली आहे खूप. मी घड्याळमध्ये दाखवते टाईम, तर सव्वा सात वाजलेत ना, सकाळचे सव्वा सात वाजलेले आहे. आणि सकाळचे सव्वा सात वाजेपर्यंत माझं फारसं काम झालेलं आहे. मग पाणी पण झालं, हर्षद बाप्पाचा डबा केला, त्यांच्याबरोबर आमचाही स्वयंपाक केला. तर इतकं लवकर उठलं ना तर एवढे भारी पटपट कामं होतात. तर आता राहिले धुणं भांडे आणि फरशी पुसायचं. दादा आज काही उठला नाही, हर्षू आणि दिदी उठलेली आहे. दादा आणखी झोपलेला आहे, हर्षू उठून तिकडे बसलेली आहे. आणि दिदीचं काय चाललं दिदी?
मी ड्रॉइंग काढते, शेडिंग करायची राहील.
हां
ड्रॉइंग शेडिंग करते आली मी पेन्सिल नाही घर कुठं ठेवून आले का?
हां का.
झोपेसावर रात्री तर ठेवलं
नाही, मी सगळं तिकडं ठेव तिकडं काय मी सगळं ठेवून अरे शांत बस तू.
नाही, रात्री पेन्सिल.
तर आमच्या इकडे ना बाहेर असे भयंकर धुकं पडलेलं आहे. तर
दीदी इकडे.
आम्हाला वाटलंच नव्हतं आमच्या घरात एवढं मोठा उंदीर येईन आणि एवढं मोठं काम करेन म्हणून.
अरे तूच बोल आता.
ते पण आला हे का,
अरे मी
आला का, मस्त एंट्री करतोय तो. पण असं वाटतं हाकलून दिल्यापेक्षा जाऊन द्या खाऊन द्या बिचाराला, मुक्क प्राणी तो, कशाला उगाच हे करायचं. तर बा ऐका हर्षू थोडीच पुढे शिवाय. नमस्कार पुन्हा एकदा. तर आता आहे ना माझे सगळे घरातले काम आवरले. तर हे बघा फरशी वगैरे पुसून झाले. आणि आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते किती वाजले. बरोबर अकरा वाजायला फक्त दहा मिनटं बाकी आहे. तर
मॅडम बोलत.
काहून
मॅडम बोलते ना.
इथं भांडे घासून ठेवलेले मस्त मी आणून घेतले, जाळी लावून द्यायची आता मस्त.
तुले
बघा कलेक्शन दलिंद्र इथं.
झाली का?
हम्म.
मग एखाद्या चालून खिचडी का सांगू का? खिचडी खा.
मला भूक लागली.
त्याच्या असे शिट्टे करते तिथे, मग तेव्हा निघतं ते. ते बघा मस्त झालेला आहे किती दाल खिचडा, मूग खिचडा, मस्त असं खिचडा झालेला आहे. आणि त्याच्यात ना मूग टाकलेली, अख्खे मूग, तर एकच नंबर झालेला आहे. हा, आता बघा पैसे किती गेले. पन्नास रुपये.
अर्धी पाणीपुरी. बाप, इतके लवकर दे त्यात मग
तुला कळलं का? इकडे इकडं काही तर केलं नाही, तिकडे गेलं म्हणून दादू. नाही नाही ते नाही खालतच म्हणते मी जसं.
आता आपण टस चाललाची का? चला.
कोणा नकलो तसं का?
ला.
तर पाणीपुरी खाते आता. हा.
कसं झालं हर्षबाई? भारी का? आणि दादू, दादू कस काय झाले?
काय काय आणलं मग बाजाराच्यातून?
सीताफळ. ए दादू, इकडे.
पिकेल थोडी ते.
हे पिकलं काय?
नाही नाही.
मग दबलं ते तसं.
एवढं पिकेल नाही ते.
पिकेल नाही, तोडलं ना झाडाचे.
कढीपत्ता कोण इतका छोटा आणला होय हो?
किडका झालता ना ते.
हम्म.
जे चांगला चांगला दिसला ते आणला.
वा, पिकलं काय झाडालाच होय हो?
झाडालाच पिकलं, पिकलं काय कोण?
इमान पाना.
आता इमान दाखवायचं का?